नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला पालक वापरून पालकचा असा एक नाश्ता बनवून दाखवणार आहे इडलीसारखा. त्याला तुम्ही idli बॉम्ब सुद्धा बोलू शकता. हा नाश्ता तुम्ही एक खाल्ला की सकाळचा पोटभरीचा नाश्ता होऊन जाईल आणि तुम्ही दोन खाल्ले तर दिवसभर तुम्हाला जेवण करायची गरज पडणार नाही, इतकं तुमचं पोट भरेल. तर मी इथे पालक एक जुडी क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. ह्या पालकची पूर्ण देठं काढून घेतली आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जी काही माती धूळ आहे ते निघून जायला पाहिजे. आता पालकला शक्य असेल तेवढं बारीक कापून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर पालक जागी कोथिंबीर वापरलं तरी चालेल, पण मेथी वापरू नका. मेथी वापरली की कडवटपणा जास्त येणार. मेथीला तुम्हाला शिजवून घ्यावं लागेल आणि चव तशी येणार नाही जशी ही पालकची बनणार आहे रेसिपी. पालक शक्य असेल तितकी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. पालकची प्युरी बनवू नका बरं का. पालकची प्युरी बनवली की ह्याला पाणी जास्त सुटेल, मग रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता असते. म्हणून शक्य असेल तेवढं तुम्ही पालकला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. पालकला कापून झालं की थोडा वेळ बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपण इथे बॅटर बनवू. बॅटर बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा वापरू शकता, पण थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तर चालेल. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 150 ग्राम इतका हा रवा आहे. तर मंडळी, ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने दही घ्यायचं आहे अर्धी वाटी. तुम्ही वाटलंच तर एक वाटी दही सुद्धा घेऊ शकता, कमी आंबट असेल तर. मी थोडीशी जास्त आंबट दही वापरत आहे म्हणून अर्धी वाटीच दही वापरत आहे. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दही 100 ग्राम इतकी आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला ह्याचा घट्ट एक असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला दही वापरायची नसेल तर तुम्ही 3 ते 4 लिंबाचा रस वापरलं तरी चालेल, पण दह्याने जास्त चव येते ह्या नाश्त्याला, म्हणून दही वापरा. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, जास्त आंबट नसेल तर एक वाटी दही वापरलं तरी चालेल आणि कमी आंबट असेल तर 3 ते 4 चमचे वापरू शकता, अर्धी वाटी दही वापरू शकता. ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला दही खायला आवडत असेल तर. आता थोडं थोडं पाणी वापरून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, गुठळ्या मोडून एकदम स्मूथ असं मीडियम थिकमध्ये बॅटर हे तयार झालेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी इतकीच पाहिजे बरं का, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ ठेवू नका किंवा जाड ठेवू नका. आता ह्या वेळेस जी आपण पालक कापून ठेवली होती ती ह्या बॅटरमध्ये मिक्स करायची आहे. आणि सोबतच पालकचा कडवटपणा बॅलन्स राहण्यासाठी इथे मी 2 ते 3 हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. 1 चमचा ओवा, फ्लेवर चांगला येणार, चवीनुसार मीठ आणि शेवटी आलं लसणाची पेस्ट 1 चमचा वापरायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करून घ्या. आता तुम्हाला याच्यामध्ये पाणी वापरायची गरज नाही सध्या तरी, कारण की पालकला पाणी सुटणारच, त्यासाठी इथे पाणी नाही वापरायचं. तुम्ही हा नाश्ता सकाळ संध्याकाळी किंवा मधल्या वेळेस जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट बनवू शकता. फक्त ह्याला भिजायला एक 10 मिनिटं ठेवलं की लगेच तुम्ही झटपट हा नाश्ता बनवू शकता.
किंवा एक दिवस आधी ह्याची पूर्वतयारी केली म्हणजे असं बॅटर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. सकाळी उठता क्षणी फटाफट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर आपण पाहू शकता मंडळी, पालक चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव झालेला आहे. आता काय करायचं, रवा चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे म्हणून ह्याला 10 मिनिटं झाकण लावून ठेवूया.
तर मंडळी, जोपर्यंत बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी झटपट चटपटीत सारण बनवू. त्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये 1 ते 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा. आता काही सेकंद या जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे, ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत.
30 ते 40 सेकंद या जिन्नसांना परतवून घेतलं की यामध्ये 2 मोठ्या साईजचे उकडलेले बटाटे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे तुमच्या क्वांटिटीनुसार म्हणजे जितकं तुम्ही रवा वापरलाय त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बटाटे वापरू शकता. आणि हातानेच मॅश करून घ्यायचा आहे बटाटे, इतकं लक्षात ठेवा, किसणीने किसून घेऊ नका. रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही लागत, फक्त सारण बनवायला एक 5 ते 7 मिनिटं लागतात, मी तर म्हणेन त्यापेक्षाही कमी वेळ लागतो. तर मंडळी, मसाले ह्या बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेले आहेत आणि बटाटे 1 ते 2 मिनिटापर्यंत परतवून सुद्धा घेतलेले आहेत. आता ह्या वेळेस आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर मीठ अगोदर सुद्धा वापरू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर जरा सुद्धा करायचा नाही. ही भाजी एकदम कोरडी असायला पाहिजे. थोडं सुद्धा पाणी वापरलं की नाश्ता चुकण्याची जास्त शक्यता असणार. तर मंडळी, पूर्णपणे हे बटाट्याचे सारण म्हणजेच की भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि पाहू शकता एकदम मस्त अशी कोरडी भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया व या भाजीला अगोदर पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर मंडळी, बटाट्याची भाजी चांगल्या प्रकारे थंड होऊ द्या. थंड झाल्यावरच थोडीशी भाजी घ्यायची आहे. लहान चेंडू केवढा असतो तेवढीशी भाजी घ्यायची आहे, किंवा आपण वडे बनवतो ना त्या वड्याप्रमाणे आपल्याला हे वडे बनवायचे आहे. पण ह्या वड्याला आपल्याला चपटं नाही करायचं, असे चपटं नाही करायचे आहे, असं गोलच करायचे आहे. थोडंसं हलकंसं चपटं असेल तर चालेल, जास्त चपटं करू नका. हे पहा, हे इतके गोलाकार पाहिजे, म्हणजे जास्त गरगरीत गोलाकार नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. अगोदर ह्या पूर्ण भाजीचे असे मी लहान लहान वडे तयार करून घेतो. तर मंडळी, जवळपास 5 असे मोठ्या साईजचे मी वडे तयार करून घेतलेले आहेत आणि जास्त गोलाकारही नाही आणि जास्त चपटे सुद्धा नाही. चला तर ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू. आता इथे मी अशा 2 मोठ्या साईजच्या वाट्या घेतलेल्या आहेत. मोठ्या साईजच्या वाट्या घ्यायच्या आहेत, लहान साईजच्या वाट्या घेऊ नका. तुम्हाला हा idli बॉम्ब बनवायचा आहे तर अशाच वाट्या पाहिजेत. आणि ह्याला आतील बाजूने चांगल्या प्रकारे तेल लावायचं आहे. अशी पूर्वतयारी करून ठेवली की नाश्ता एकदम झटपट तयार होतो, काहीच वेळ लागत नाही. फक्त तेवढंच की बॅटरला 10 मिनिटं भिजायला लागतात. भाजी तर जवळपास 5 ते 6 मिनिटात तयार सुद्धा झाली आणि त्याचे आपण वडे सुद्धा तयार करून ठेवलेले आहेत.
तर इथे जवळपास 10 मिनिटं झालेली आहे. बॅटर चांगल्या प्रकारे सेट झाला असेल आणि ह्याला घट्टपणा कमी झाला असेल, कारण की ह्याच्यामध्ये आपण पालक वापरली आहे. पालकला अंगचं पाणी सुटतं. प्युरी वापरली असती तर जास्त सुटलं असतं आणि आपण बारीक कापून पालक वापरलेली आहे तर कमी प्रमाणामध्ये पाणी सुटलं असेल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन थोडं पाणी लागेल, पण ते आत्ता वापरायचं नाही. त्याच्या अगोदर आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. आता इनो वापरलं म्हणजे इथे आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी लागणारच आहे, म्हणून आत्ताच पाणी वापरायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं इनोवर, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होईल आणि चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर पाव चमचा बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही जिन्नस न वापरता सुद्धा तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तर ह्या बॅटरला तुम्हाला जवळपास 3 तास तरी भिजत ठेवावंच लागेल. आणि मंडळी, बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इडलीच्या बॅटरपेक्षा थोडीशी घट्ट झालेली आहे. इतक्याच कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर ठेवायचं आहे. बॅटर तयार झालं की एक एक पळी या वाटीमध्ये बॅटर काढून घ्यायचं आहे. जास्त नाही काढायचं, फक्त एक एक पळी अगोदर बॅटर काढून घ्यायचं आहे. आणि अगोदरच ह्याच्यामध्ये आपल्याला वडे ठेवायचे नाहीत, म्हणजे जे आपण बटाट्याच्या भाजीचे वडे बनवून ठेवले होते ना, ते अगोदरच ठेवायचे नाही. चला तर पुढील कृतीसाठी आपल्याला किचनकडे वळायचं आहे.
तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे, त्याच्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे, एकदम सेंटरला ठेवा. मग आपण वाट्या तयार करून घेतल्या आहेत, त्या जितक्या बसतात तितक्या ह्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहे, 2 किंवा 3 ठेवू. आणि झाकण लावून गॅस फास्ट करून अगोदर ह्याला 2 मिनिटापर्यंत वाफवू, त्यापेक्षा जास्त वाफवू नका. तर मंडळी, जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहे. 2 मिनिटं पूर्ण सुद्धा वाफवायचं नाही आणि बॅटरवरून सुकलेलंच पाहिजे. बहुतेक जण काय करतात माहिती आहे, अशी स्टफ idli तुम्ही बनवली असणार तर काय करतात, बॅटर टाकतात, मग लगेच त्याच्यामध्ये बटाट्याचं सारण ठेवतात. तसं करू नका, डिमोल्ड होणारच नाही, ते पूर्ण वाटीला चिटकले जाणार. जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत किंवा 2 मिनिटापर्यंत थोडंसं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. थोडासा कडकपणा आला की ह्याच्यावर आपण जे वडे बनवले होते ते असे सोडायचे आहेत. हलक्या हाताने असं दाब देऊन असं ठेवायचं आहे. जास्तही दाब देऊ नका आणि जास्तही चपटे करू नका. असे वडे वरतून ठेवलं की ह्याच्यावर पुन्हा असं बॅटर पसरून घ्यायचं आहे आणि बॅटर थोडंसं वरतून ओलंच पाहिजे जेव्हा हे वडे ठेवत असाल तर. ते अर्ध्या प्रमाणामध्ये जे आपण बॅटर वाफवले आहे वाटीमध्ये ते पूर्ण वाफले गेले तर हा idli बॉम्ब डिमोल्ड करताना अर्ध्या प्रमाणातच डिमोल्ड होणार आणि अर्धा भाग खालीच राहणार, म्हणून थोडंसं ह्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच वाफवून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे वरतून बॅटर कव्हर करून घेतलं ह्या सारणला, तर आता झाकण लावूया आणि जवळपास 10 मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला स्टीम देऊया. तर मंडळी, बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. अरे वाह, पाहताय ना मंडळी काय टम्म फुगलेले आहेत. तरी सुद्धा एकदा आपण चेक करूया हे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत की नाही.
पहा, बॅटर जरासुद्धा चिटकत नाही, म्हणजे हे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहे. 10 मिनिटांपेक्षा थोडंसं 1-2 मिनिटं जास्त झालं तरी चालेल. जितकं जास्त तुम्ही ह्याला वाफवणार तितकाच हा नाश्ता एकदम टेस्टी बनणार आणि मधून कच्चा सुद्धा राहणार नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये बॅटर जास्त प्रमाणामध्ये वापरला असल्यामुळे एक 10 ते 12 मिनिटं आपल्याला ह्याला वाफवायलाच पाहिजे. तर आता या चाळणीला आपण बाहेर काढू आणि अशाच पद्धतीने उरलेला बॅटरचा मी नाश्ता बनवून घेतो आणि ह्याला काढून अगोदर थंड करून घेतो.
तर मंडळी, वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. हा नाश्ता वाट्यामधून डिमोल्ड करताना आणि ह्याची कडं अगोदर मोकळी करून घ्यायची आहे. एखादा चाकू नाहीतर चमच्याचा पाटील भागाने ह्याची कडं एकदम मोकळी करून घ्या. असं मोकळी करून झाली की अलगदपणे हा नाश्ता डिमोल्ड होतो, म्हणजे सहजपणे पाहू शकता. आणि एकदम टम्म फुगलेला. आता तुम्हाला कळालं असेल ह्याला इडली बॉम्ब का म्हणतात किंवा ह्याला तुम्ही पालकचा हेल्दी नाश्ता सुद्धा बोलू शकता. ह्याला तुम्ही असंच नारळाच्या चटणी बरोबर खाल्लं तरी टेस्टला एकदम बेस्ट लागतो बरं का. पण माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, मी ह्याला आणखीनच चटाकेदार बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला किचनकडे जावं लागेल.
तर इथे नॉनस्टिक पॅनमध्ये जवळपास मी एक लहान चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे आणि मोहरी जिरा चटकायला लागली की थोडेसे कढीपत्ता घ्यायचे आहेत. थोडासा रंग येण्यासाठी पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना फक्त 10 सेकंद असा चमचा चालवून पसरून घ्यायचा आहे. आणि असं चमचा चालवून पसरून घेतलं की आपल्याला ह्याच्यामध्ये असे इडली बॉम्ब ठेवायचे आहेत. जेवढं तुमच्या पॅनमध्ये बसतं तेवढंच ठेवायचं आहे. साईज एवढी मोठी आहे की एका पॅनमध्ये 3च बसणार. तर मंडळी, जवळपास 1 मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि दोन्ही बाजूने 1-1 मिनिटं असं उलटून पलटून परतून घ्या. तर मंडळी, अशा पद्धतीने असा टॉस करून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे सर्व बाजूने थोडासा कुरकुरीतपणा येईल. आणि जवळपास मला 2 मिनिटं लागली ह्याला फ्राय करायला. आता हा नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा मी फ्राय करून घेतो.
एक जुडी पालकपासून जबरदस्त असे 5-6 इडली बॉम्ब झालेले आहेत. नाश्त्याला एक खावा, पोट भरेल. दुपारच्या जेवणाला 2 खावा, दिवसभर काही नाही जेवलं तरी मन शांत राहील. इतका जबरदस्त एकदम स्पंजी इडली बॉम्ब झाला आहे. आता तुम्हाला कळालंच असेल ह्याला इडली बॉम्ब का बोलतात. मी तुम्हाला ह्याला कापून दाखवतो. मधूनही मस्तपैकी शिजला गेला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफला गेला आहे. पाहू शकता एकदम नरम लुसलुशीत, एखाद्या ढोकळ्याप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारा. लहान मुलं पालेभाज्या खात नसतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे. असा नाश्ता बनवून द्या, नक्कीच आवडीने पालक खातील आणि दरवेळी तुम्ही एक नाही 10 जुडी पालक नक्कीच आणणार. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.